आपल्यासोबत काँग्रेस नेते अतुल लोंढे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, महाविकास आघाडीला महाराष्ट्रातून जनतेचा कसा प्रतिसाद आहे?
आम्ही यावेळेस महाराष्ट्रातून बी जे पीला हद्दपार करणार आहे आणि सुपाऱ्या फोडण्याचा कार्यक्रमसुद्धा कायमचा महाराष्ट्रात आता बंदोबस्त या निवडणुकीत होणार आहे. प्रचंड प्रतिसाद आहे, कारण की लोकांच्या लक्षात आलेलं आहे की जुमलेबाजी आणि फेकूपणा याच्यामुळे जे प्रचंड लोकांचं नुकसान झालेलं आहे, युवकांचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, महिलांच्या सुरक्षेचे प्रश्न निर्माण झाले आहे, ते जर कोणी सोडू शकत असेल, त्या प्रश्नांकडे गांभीर्यपूर्वक पाहण्याचा जर कोणाचा दृष्टिकोन असेल तर तो महाविकास आघाडीचा आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांची विश्वासार्हता पुन्हा एकदा जी आहे ती लोकांना पटलेली आहे, त्याच्यामुळे जनता जी आहे ती महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहताना आपल्याला स्पष्टपणे दिसते आहे.
तुम्ही म्हणताय भाजपला हद्दपार करू, पण त्यांच्यासोबत अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना. एवढं सोपं आहे का भाजपला हद्दपार करणं महाराष्ट्रात?
अजित पवार आहेत का सोबत? अजित पवार आहेत कुठे आहेत?
हा, अजित पवार भाजप सोबत आहे.
कुठे आहेत आता?
आता त्यांना आजारी आहेत म्हणून ते रॅलीमध्ये, नरेंद्र मोदींच्या रॅलीमध्ये सहभागी नाही झाले.
दिल्लीत कधी गेले होते सांगू का? असं आहे की ते का नाही आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. अग्निवीर केलेलं आहे त्यांनी. एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार यांना अग्निवीर केलं आहे. अजितदादा पवारांसारखं चांगलं नेतृत्व त्यांनी खराब केलेलं आहे.
बर
ते हे त्यांना अग्निवीर केलं, ते झाले आता अग्निवीर.
बर
आता मोदींचं सुद्धा जाण्याची वेळ चार जून आहे. हे आउटगोईंग प्राईम मिनिस्टर आहे, हे काळजीवाहू प्राईम मिनिस्टर आहे, हे काळजीवाहू प्राईम मिनिस्टर आहे. त्यामुळे यांचं सगळं संपलेलं आहे. यांचे धोके आणि यांचे खोके दोन्ही लक्षांनी ओळखलेले आहे आणि त्यामुळे यांना कुठे मतदान होत नाही आहे. आता ह्या फक्त तोंडाचे बुडबुडे आहे की आम्ही जिंकू, आम्हीच जिंकू.
दोन मिनिटासाठी मानू की मोदी आता हद्द काळजीवाहू पंतप्रधान आहेत आणि नंतर ते पुन्हा येणार नाहीत, निवडून येणार नाहीत. मग इंडिया आघाडीकडे असा कुठला फेस आहे की त्या नरेंद्र मोदी यांची जागा घेऊ शकेल?
दोन हजार चार सालीच हाच प्रश्न विचारत होते, पण जगातले सर्वात चांगला प्राईम मिनिस्टर दोन हजार चार ते दोन हजार चौदा देशामध्ये होता. दहा टक्क्यापेक्षा जास्त जी डी जास्त पर्सेंटेजनी ग्रोथ जी आहे ती आपण पाहिलेली आहे. आपण सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या समोर आहेत. त्यामुळे कुठला नेता हा प्रश्न उपस्थित करून मला तिसरी टर्म द्या, तिकडे सगळं मला द्या, मला तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवा, मी तुमच्यासाठी हे करेल, मी तुमच्यासाठी ते करेल. दहा वर्षात काय केलं? तिकडे माझ्यासाठी आहे, इकडे जनतेसाठी आहे.
Uddhav Thackeray यांना सहानुभूती मिळते, शरद पवार यांना सहानुभूती मिळते. सहानुभूतीचं रूपांतर मतदानामध्ये होईल का?
हे सत्याचं रूपांतर आहे.
बर
लोक खऱ्या शिवसेनेकडे, खऱ्या राष्ट्रवादीकडे आणि राष्ट्रीय पक्ष काँग्रेसकडे आलेले आहेत, कारण की त्यांना माहिती आहे की इथे जुमलेबाजी होत नाही, इथे जे बोललं जातं तेच होतं.
बर एक एक प्रश्न असा की महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेला जागा वाटपाचं सुरू होतं त्यावेळेला काँग्रेसनं अनेक जागांमध्ये पिछाड घेतली, म्हणजे माघार घेतली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असो, शरद पवारांना जागा देण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसनं एक पाय मागे घेण्याचं कारण काय होतं?
असं आहे की आज देशाची लोकशाही आणि देशाचं संविधान दोन्ही धोक्यात आलेलं आहे. ते आमच्यासाठी प्राथमिकता आहे आणि ती प्राथमिकता ठेवून आम्ही पुढे जात आहोत. आज देशाची लोकशाही वाचवणं, देशाचं संविधान वाचवणं, देशामध्ये बेरोजगारी कमी करणं याच्यासाठी काँग्रेसने मोठा भाव म्हणून सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या राष्ट्रहितासाठी केलेल्या आहेत.
धन्यवाद सर. तर ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा.